मम्मा, आज ना तुला एक चॅलेंज देणार आहे.
कोण देणार आहे?
मी.
काय?
आज तुला हे चॅलेंज आहे की प्रभास तुझा मेकअप करणार आहे, पण एक ट्विस्ट आहे की तुला मेकअप होईपर्यंत तुला मिररमध्ये बघता येणार नाही.
<laughs> अगं मला बाहेर जायचंय.
तरी पण मेकअप चॅलेंज तर चॅलेंजच आहे, तुला रूल मोडता येणार नाही आणि तोच मेकअप करणार.
बरं. प्रभास, ठीक आहे.
हो.
तुला इथे बसायचंय. बस.
ओके, करा आता काय करायचं माझ्यासोबत. हे देवा, वाचव मला.
डोळे बंद कर. आता आपण लावूया फाउंडेशन क्रीम.
कमीच घेत असतात ते.
आता आपण घेऊया कॉम्पॅक्ट. आता आपण ही स्टिक घेऊया आणि हा ग्रीन कलर घेऊ.
काय लावतोय रे बाबा, काय लावतोय काय माहिती.
तू शांत बस, मला माझ्या मनाने करू दे. हे चॅलेंज आहे.
डोळे उघडू शकते मी?
नाही.
आरशात बघू शकते?
नाही.
तू माझं काय सोंग केलं मला बघावं लागेल ना. बाहेर जायचंय रे मला, माझ्या कुंकाला जायचंय. बायका काय म्हणतील?
काहीच नाही म्हणत त्या.
उघडू दे डोळे.
पाहिलं तू?
मुद्दा सारखा करू नको, म्हणजे झालं. प्लीज केस नको. उघडू डोळे. डोळे चिटकून जाते माझे. कसं करतोय का तू मेकअप?
मी पाहते.
उघडू दे ना आता प्लीज. थकली मी. काय लावलंय तू माझ्या चेहऱ्याला काहीच माहिती नाही.
ठीक आहे.
तुला आता ना एक काय म्हणता येईल त्याला, एक धक्केदार सरप्राईज भेटणार आहे.
<laughs>
इतकी म्हणजे जास्त सुंदर बनवलंय त्यांनी तुला.
खरंच म्हणजे छान वाला सुंदर सुंदर का असं
हो, तुझा मुलगा करतोय मेकअप तर तू समजू शकतीस की कसा मेकअप असणार आहे.
दे काढून देऊ का?
लवकर कर.
आता झालं.
<laughs> अरे तेवढी तरी बरोबर लाव टिकली.
<laughs> डोळे लावून दिले होते. काय झाले? काजळ कुठं लावलं?
माहिती नाही.
झाली मम्मी तयार.
आता चला मिररमध्ये बघूयात.
मध्ये
हे काय करून ठेवलं? हे काय लावलं? हे असं मेकअप चॅलेंज होतं मला भूत बनवायसाठी.
हो.
काय प्रभास कसं बनवलं? अशा पद्धतीचं आपलं चॅलेंज होतं. आता नेक्स्ट चॅलेंज असणार आहे ते आपलं बघूया आता मुलं दुसरं चॅलेंज काय देतात, काय एक्सपेरिमेंट करतात माझ्यावरती. तर दुसरासुद्धा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही जर उत्सुक असता तर प्लीज मला कमेंट करा आणि दुसरा नवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेल. तर तुम्हाला ही मेकअप सिरीज जर आवडत असेल तर मला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.